नमस्कार. राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. ऊन वारे पाऊस वादळ सारं काही सोसून दिमाखात उभा असलेला सह्याद्रीच्या काळजाचा महाराष्ट्र आहे. अतिवृष्टीमुळे आपल्या शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आहे, पण त्या सर्वांना राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांचा आधारही आहे. देवाभाऊंनी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं मोठं मदत पॅकेज दिलं आणि शेतकऱ्यांना धीर मिळाला. आता बळीराजा हळूहळू सावरतोय. इतकंच नाही तर देवाभाऊंनी त्यांच्या लाडक्या बहिणींना भाऊबीजेची ओवाळणी म्हणून लाडकी बहीण योजनेचा हप्ता सुद्धा बँकेत जमा केला गेलाय. मला कित्येक बहिणींचे फोन आले, काय बोलावं, व्यक्त व्हावं हे शब्दात मांडता येत नव्हतं. त्यांच्या डोळ्यातील विश्वासाचे अश्रू जाणवत होते. त्या सांगत होत्या की ताई, देवाभाऊंचा आधार आहे. आज मी समस्त महाराष्ट्राला विनंती करते की दिवाळी साजरी जरूर करा, पण स्वदेशी माल खरेदी करा. आमच्या या कित्येक लाडक्या बहिणींनी बनवलेलं फराळाचे पदार्थ असतील, रंगवलेले दिवे असतील, आकाशकंदील असतील, सजावटीचं सामान, सगळं सगळं काही स्वदेशी घ्या. आणखीन एक गोष्ट आवर्जून करूया, दिवाळीत आणखी एक पणती त्या बळीराजाच्या नावाने लावूया. त्याचे आयुष्य उजळून जाण्यासाठी, त्याच्या बुलंद मनामध्ये सह्याद्रीसारखा आत्मविश्वास निर्माण होण्यासाठी एक दिवा आपल्या शेतकरी बांधवांसाठी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.